Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव आगारातील नवीन लालपरीचा लोकार्पण सोहळा नामदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांचे हस्ते संपन्न. राळेगाव येथे आगारात नव्याने दाखल झालेल्या लालपरी बसेसचा लोकार्पण सोहळा कार्यक्रमाचे आयोजन राळेगाव बसस्थानक येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन नामदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके, आदिवासी विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य, अध्यक्षस्थानी अमित भोईटे, तालुका दंडाधिकारी राळेगाव, प्रमुख पाहुणे चव्हाण साहेब, यंत्र अभियंता यवतमाळ, पांडे विभाग भांडार अधिकारी यवतमाळ, चित्तरंजन दादा कोले, भाजपा तालुका अध्यक्ष, जिल्हा परिषद सौ उषाताई भोयर, पंचायत समिती सभापती प्रशांतजी तायडे, मामा चांदे, भूपेंद्रजी कारिया, वंदनाताई कुटे, भाजपा महिला तालुकाध्यक्ष डॉक्टर कुणाल भोयर, आगार व्यवस्थापक बोकडे, इंगोलताई, छायाताई पिंपरे, अशोकजी वर्मा, डॉक्टर कोकरे, सुधाकर गेडाम, बाळासाहेब धुमाळ, गणेश देशमुख यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद सह निलय घिनमिने, राळेगाव शहर प्रतिनिधी.